नमस्कार, स्वागत आहे आपलं स्पाइस कन्या युट्यूब चॅनलवर. तर सध्या कसे आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सर्वांनाच भूक पण कमी लागते आणि अशा कमी भुकेसाठी जेवढं चमचमीत खायला असेल, चमचमीत जेवण कोणाला आवडणार नाही. तर त्यासाठी आता आपण आज बनवत आहोत वांग्याची चमचमीत रस्सा भाजी. तर त्यासाठी आपण आता अगोदर मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. तर ते वांगे आता आपण कट करून घेत आहेत. तर कट करून घेत असतानाच मी त्याच्यामध्ये ते वांगे किडके आहेत का हे पण चेक करत आहे. ते मध्ये त्याच्या फोडी जर फोडून पाहिल्या तर आपल्याला वांगे किडके आहेत की नाही हे समजतं. आणि आता त्याच्यासाठी आपण मसाला घेतलेला आहे सगळा. तर मसाला त्याच्यासाठी मसाला आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला अर्धी वाटी, लाल तिखट, अद्रक लसणची पेस्ट घेतलेली, मीठ आणि थोडीशी हळद टाकून हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेले आणि हे आपल्याला भरता येईल एवढं मी पाणी घालून ते मिश्रण चांगलं तयार केलेले आहे. आणि आता आपण हे सर्व मिश्रण वांग्यामध्ये भरून घेत आहोत. वांग्यामध्ये जेवढं भरता येईल तेवढं आपल्याला भरायचे. आणि ते आता आपले वांगे भरून झाले. आता आपण भाजीला फोडणी घालत आहेत. तर आता गॅसवर कढई ठेवली, तेल टाकले. तेलानंतर मी मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर जिरे, कढीपत्ता आणि आता नंतर आपण त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला होता मी, तो ॲड केला. कांदा परतत असताना आपल्याला कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन शिजला जातो. त्याच्यानंतर मी टोमॅटो घातला आहे एक मीडियम आकाराचा. नंतर अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि त्याच्यामध्ये फोडणीमध्ये सर्वात शेवटी आपण मसाले घालत आहोत. तर मसाल्यामध्ये मी घरगुती मसाला घातला आहे, नंतर एव्हरेस्टचा मसाला घातला आहे, किचन किंग मसाला घातला अर्धा चमचा आणि एव्हरेस्टचा मसाला पण अर्धा चमचा घातला आहे. तर हे सर्व घालून आपण छान परतून मसाले घालून आपण जेव्हा फोडणीमध्ये परततो तर ते करपले जाऊ नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे कुठलेच मसाले फोडणीमध्ये करपत नाहीत. आणि आता आपण हे मसाले परतून झाले की आपण जे भरलेली वांगे आहेत ते फोडणीमध्ये घातले. आता आपण ह्याला छान शिजू देणार आहोत. तर आता वांग्याची भाजी शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, 10 ते 15 मिनिट लागतात जवळ, कारण वांगं शिजलं जातं पण वांग्याचं देठ जे आहे ते थोडंसं कच्चं राहतं कमी वेळेत शिजवलं तर. म्हणून आपल्याला हे चांगलं शिजू देण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवलेले. आता आपण याला 10 मिनिट मंद आचेवर शिजू दिले आणि नंतर आता आपण ह्या वांग्याला थोडंसं साईड पलटवून घेत आहेत आणि साईड पलटल्यानंतर पण आपण ह्याला 5 मिनिटासाठी शिजू देणार आहेत. तर आता वांग्याची भाजी झाकण ठेवून शिजवल्यानंतर आपल्याला थोडंसं त्याची तरी कमी दिसते, पण जेव्हा आपण साईड पलटून जेव्हा शिजायला ठेवणार आहोत तर तेव्हा आपण झाकण ठेवणार नाही आहेत, आपण बिना झाकणाचंच शिजायला ठेवणार आहे 5 मिनिटांसाठी. तर तेव्हा त्या भाजीची कन्सिस्टन्सी आणि भाजीला तर्री आणि भाजीचा कलर तुम्हाला लक्षात येईल. तर खूप सुंदर कलर येत आहे आपल्या भाजीला. बघा आता आपण याच्यावर झाकण ठेवलेलं नाही, आपण सुरुवातीलाच झाकण ठेवलं होतं. नंतर 5 मिनिटांसाठी आपण बिना झाकणाची भाजी शिजायला ठेवणार आहोत. तर आता आपली भाजी शिजत आहे.
शेवटी शेवटी भाजीला खूप छान कलर येतो जेव्हा ही भाजी चांगली शिजत येते तेव्हा. तर आता आपली भाजी शिजत आलेली छान. तर बघा आता भाजी शिजल्यानंतर आता शेवटी भाजीचा कलर बघा कसा दिसत आहे. ह्या भाजीची चव जी आहे ना एवढी अप्रतिम लागते ना, तुम्ही या भाजीच्या पुढं हॉटेलची कुठलीही भाजी विसरून जाल आणि एकदा जर बनवली तर नेहमी या पद्धतीनेच तुम्ही वांग्याची भाजी बनवाल. माझ्या घरी तर ही सर्वांना भाजी आवडते, मी अशा पद्धतीने बनवलेली आणि आमच्या आहोंना तर खरंच खूप आवडली ही भाजी. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपली भाजीची कन्सिस्टन्सी बघा किती छान दिसत आहे. जसं की पाहिलं की लगेच भाजी खावीशी वाटत आहे आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जरा थोड्या चमचमीत भाज्या असतील तर जरा जेवायला पण जेवणाचा आनंद घेता येतो. तर बघा आता ही भाजी आपली कशी झालेली आहे. आता मी ही सर्व करून घेत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा आता आपली भाजी ही तयार झालेली आहे. ढाबा स्टाईल भाजी आपण जी खातो ना सेम त्याच पद्धतीची ही भाजी चवीला लागते आणि अप्रतिम चव लागते ह्या भाजीची. तुम्ही नक्की या पद्धतीने भाजी ट्राय करा आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.